गाऊ. निशिदिनी तुमचे स्मरण घडावे, नाम नित्य गाऊ, दत्ता नाम नित्य गाऊ. भक्तवत्सला परमौदारा अंत नको पाहू, भक्तवत्सला परमौदारा अंत नको पाहू. दीनदया घन परम कृपाळू अशी तुमची ख्याती, दीनदया घन परम कृपाळू अशी तुमची ख्याती, दत्ता अशी तुमची ख्याती. उत्पत्ती लय स्थिती राखसी विश्वंभर श्रीपती, उत्पत्ती लय स्थिती राखसी विश्वंभर श्रीपती. अनंत जन्मांचे हे माझ्या पुण्यफळा आले, अनंत जन्मांचे हे माझ्या पुण्यफळा आले, दत्ता पुण्यफळा आले. कृष्णा तटी औदुंबर तरुतरी दिव्य चरण पाहिले, कृष्णा तटी औदुंबर तरुतरी दिव्य चरण पाहिले. अनन्य भावे शरणागत मी देय त्वत्पदी धार, अनन्य भावे शरणागत मी देय त्वत्पदी धार, दत्ता देय त्वत्पदी धार. श्रीवल्लभ हा अज्ञदास परिकरी त्याचा उद्धार, श्रीवल्लभ हा अज्ञदास परिकरी त्याचा उद्धार. अत्रिनंदन हो जगज्जीवना तुझा एक आधार, अत्रिनंदन हो जगज्जीवना तुझा एक आधार. श्रीपाद श्री वल्लभ नरहरि सगुण ब्रह्म साकार, श्रीपाद श्री वल्लभ नरहरि सगुण ब्रह्म साकार, सगुण ब्रह्म साकार, सगुण ब्रह्म साकार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री
3 दिवसाच्या ह्या कीर्तन मालेचा आजचं सांगतेचं समारोपाचं कीर्तन. आणि आपल्या कोकणामध्ये साधारणतः समारोप हा उत्सवाचा ललितानं केला जातो. ललित म्हणजे काय? भगवंताकडे सेवा केल्यानंतर भगवंताच्या पायाचं तीर्थ आणि प्रसाद मागायचा हक्काचा दिवस म्हणजे ललित. या वर्षाच्या उत्सवाची सांगता आणि पुढल्या वर्षीच्या उत्सवाची नांदी म्हणजे ललित. म्हणजे आता पुढल्या वर्षी करणं आलं, माझं नव्हे, बघतायत माझ्याकडे, बोलवायला लागतो काय का परत. पण ललित न करता काहीतरी भगवंताकडे मागायचा दिवस. काय मागायचं? भगवंताकडे असंच मागायचं जे देताना भगवंताला आनंद वाटेल. कारण महाराज म्हणायचे, म्हणाले मी हिरं माणकं घेऊन बसलोय, पण सगळं गिराईक म्हणाले हिंग जिऱ्याचंच आहे. ब्रह्मचैतन्यांचे शब्द आहे. मी म्हणाले हिरे माणकं विकायला बसलोय, वाटायला बसलोय, पण सगळं गिराईक म्हणाले हिंग जिऱ्याचंच आहे, काय करावं? देणाऱ्याचे हात हजारो, दुबळीने फाटकी माझी जोडी, घालते ते खालीच पडून जाते, राहतोय कुठं काय? माझे माझे म्हणशी वेड्या काय तुझे या जगती, प्राण पक्षी तो उडून जाता तुटतील नाती गोती. कष्ट करोनी घाम गाळोनी उभारिले हे सदन, काय तुझ्या तू सोबत नेशील झाल्यावरती निधन. काय नेणार बरोबर? 3 चिमटी राखही राहते, ती वाहून टाकतात, काही राहत नाही तुमचं माझं. ज्यांच्यासाठी आयुष्यभर झटलास, तुझ्याच सदनामधून नेतील तुलाच रे ओढून. महाराजांच्या कृपेनं कधी काळी सुचलेली ही रचना आहे वास्तव नावाची. त्यामुळे भगवंताकडे असंच मागावं जे शाश्वत असेल, भगवंताला देताना आनंद वाटेल. आणि असं आहे की लौकिकातल्या मागण्या सारख्या रोज देवाला सांगून त्याच्या कानाला किती त्रास द्यायचा, हे ज्याचं त्यांना ठरवावं. रोज त्याच्या लौकिकाच्या नुसत्या अडचणी सांगून आपण त्याच्या दातृत्वाचा किती अपमान करतोय हे आपल्याला कळलं पाहिजे.
संता मागे जाता जाता, संता मागे जाता जाता, संता मागे, संता मागे जाता जाता रघुपती सी पावावे, रघुपती सी पावावे, रघुपती सी पावावे, रघुपती सी पावावे, मनुजा रघुपती सी पावावे. हे संत चालती ज्या मार्गाने, संत चालती ज्या मार्गाने, संत चालती, संत चालती, संत चालती ज्या मार्गाने, मार्गाने ना. हे.